पप्पा.
हा बेटा.
अनुसूचित जाती उपवर्गीकरण हा विषय काय आहे?
ओके, काय झालं बेटा की 2004 ला हे एक प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये चालू होतं, चिन्नय्या विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार. आणि या प्रकरणामध्ये असं सांगण्यात आलं की SC मध्ये सब क्लासिफिकेशन, उपवर्गीकरण करणं योग्य नाही. त्याच्या आधी काय झालं होतं, 1975 ला पंजाब गव्हर्नमेंट असेल किंवा हरियाणा गव्हर्नमेंट असेल, तर या ठिकाणी उपवर्गीकरण हे देण्यात आलेलं होतं आणि ते चालू होतं. परंतु 2004 मध्ये हा निकाल दिल्यानंतर हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, SC ST मध्ये अशा पद्धतीनं उपवर्गीकरण करता येत नाही, असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिल्यामुळे 2006 पासून ही जी तरतूद होती पंजाब गव्हर्नमेंटची ती बंद करण्यात आली. आणि SC ST मध्ये उपवर्गीकरण हा विषय काही आजचा नाही आहे बेटा, अनेक वर्षापासून, म्हणजे तुला स्पष्ट सांगायचं झालं तर 2020 पासून आणि त्याच्याही आधी 1975 पासून या अनुसूचित जातीमध्ये ज्या 59 जाती आहेत, अनुसूचित जातीच्या प्रवर्गामध्ये ज्या 59 जाती आहेत, यांच्यामध्ये काही वर्ग जे प्रभावशाली आहेत त्यांनाच या आरक्षणाचा लाभ होतो आणि इतर वर्गांना आरक्षणाचा लाभ होत नाही. अशा प्रकारचा गैरसमज हा आजचा नाहीये, अनेक दिवसापासून हा करण्यात येत होता. आणि 2020 मध्ये, त्याच्या आधी मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे प्रमुख आहेत भागवत यांनी त्यावेळी सुद्धा SC ST मधल्या ज्या प्रभावशाली जाती आहेत त्या आरक्षणाचा लाभ अधिकाधिक घेत असल्यामुळे त्यांच्यामध्ये उपवर्गीकरण करणं आवश्यक असल्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची होती. त्याच्यानुसार 2006ला या संदर्भामध्ये वाद झाला, 2010 मध्ये या प्रकरणात वाद झाला, 2014 मध्ये हे प्रकरण पुन्हा घटनापीठाकडे, खंडपीठाकडे गेलं आणि त्याही वेळेस उपवर्गीकरण कायद्याने करता येणार नाही असाच निर्वाळा त्यावेळी देण्यात आला. पुढे 2020 मध्ये असमानतेच्या तत्वावरून पुन्हा हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं आणि 6 फेब्रुवारी 2024 रोजी या प्रकरणावर 3 दिवस चर्चा झाल्यानंतर 7 जणांच्या पीठाकडे हे प्रकरण जेव्हा गेलं तेव्हा बेला त्रिवेदी वगळता इतर लोकांनी या सब क्लासिफिकेशनच्या प्रकरणाला मान्यता दिली सशर्त. पण बेला त्रिवेदी यांचं म्हणणं असं होतं की हा जो अधिकार आहे या अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करता येत नाही, कारण अनुसूची 341 नुसार राष्ट्रपतींनी तयार केलेल्या या सूची आहेत आणि उपवर्गीकरण करण्याचा हा जो मुद्दा आहे हा राज्य सरकारांच्या अखत्यारीमधला नाही. अतिशय गुंतागुंतीचं हे प्रकरण आहे. तर यांचं सब क्लासिफिकेशन कसं करायचं, आधारावर करायचं, त्याचा जो इम्पेरिकल डाटा आवश्यक आहे असं जे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे तो डाटा केंद्र सरकारकडे आहे, त्याच्यामुळं राज्य सरकारला अशा पद्धतीचं उपवर्गीकरण करता येणार नाही. लक्षात आलं बेटा तुझ्या?